नमस्कार मित्रांनो, एकाच अंगणात खेळणारे आणि एकाच आईच्या देखरेखीखाली वाढलेले दोन भाऊ राजन आणि अमन आज आयुष्याच्या दोन वेगवेगळ्या टप्प्यांवर उभे होते. मोठा भाऊ राजन हा शहरातील एक प्रसिद्ध व्यापारी होता. संपत्ती त्याच्या पायाशी लोळण घालत असे आणि प्रसिद्धी त्याच्या मागे धावत असे. त्याचे आलिशान घर, डिझायनर कपडे आणि मोठमोठ्या पार्ट्या त्याच्या कीर्तीचे प्रतिबिंब होते. पण या ग्लॅमरने त्याला इतके अहंकारी बनवले होते की त्याच्या नजरेत मानवता आणि नातेसंबंध फिके पडले होते. त्याची पत्नी रजनी देखील त्याच साच्यात साकारली गेली होती. त्याच्यासाठी लोकांची किंमत त्यांची संपत्ती आणि त्यांच्या कपड्यांच्या चमकावरून ठरवली जात असे. धाकटा भाऊ अमन हा परिस्थितीने गरीब होता. त्याच्या रिक्षाचे स्टेअरिंग धरून त्याच्या आयुष्याची गाडी तो चालवत होता. त्याचे उत्पन्न माफक होते, परंतु त्याचे हृदय हे सोन्यासारखे मौल्यवान होते. त्याची पत्नी आरती, जिचा चेहरा नेहमीच समाधानी होता आणि ओठांवर गोड हास्य होते, तिने गरिबीतही घराला स्वर्ग बनवले होते. दोघेही पती पत्नी दयाळू आणि मृदू स्वभावाचे होते. दोन्ही भावांच्या स्वभावातील फरक अनेकदा छोट्या छोट्या गोष्टींमध्ये दिसून येत असे. एकदा त्यांच्या आई जानकीजींना डेंग्यूचा ताप आला. ती तिचा लहान मुलगा अमन सोबत राहत होती. पण राजनलाही आई आजारी असल्याची बातमी कळविण्यात आली. अमन लगेच काम सोडून घरी पोहोचला. त्याने त्याच्या आईला सरकारी रुग्णालयात तपासणी करून औषधे आणली. ताप खूप वाढला होता. आरतीने कपाळावर ओल्या पट्ट्या लावायला सुरुवात केली. हळदीचे दूध तयार केले आणि आईला वेळेवर औषधे देऊ लागली. दोघेही पूर्ण समर्पणाचे त्यांच्या आईच्या प्रत्येक गरजेची काळजी घेत होते. राजन दुसऱ्या दिवशी त्याची मीटिंग संपवून संध्याकाळी अमनच्या घरी आईला भेटण्यासाठी पोहोचला. खोलीत येऊन त्याने विचारले, आई, कशी आहेस? जानकीजी हलक्या हास्याने म्हणाल्या, मी पूर्वीपेक्षा बरी आहे आणि लवकरच मी पूर्णपणे बरी होईल. अमन आणि आरती माझी खूप काळजी घेत आहेत. दरम्यान आरतीने एका ट्रेमध्ये ताज्या फळांचा रस आणला. अमन जवळच उभा होता. राजनने विचारले, ठीक आहे, तुम्ही कोणत्या डॉक्टरचा सल्ला घेतला आहे? अमन सहज म्हणाला की मी सरकारी रुग्णालयात डॉक्टरचा सल्ला घेतला आहे आणि तेच मला आईसाठी औषधे देत आहे. हे ऐकून राजनला धक्का बसला. त्याच्या भुवया उंचावल्या. सरकारी रुग्णालय? त्याचा आवाज अर्ध्या रागाने अर्धा आश्चर्याने भरलेला होता. राजन म्हणाला, अरे अमन, त्या सरकारी रुग्णालयात आईला कोणत्या प्रकारचे आणि योग्य उपचार कसे मिळतील? तुम्ही आईला खाजगी रुग्णालयात का नेले नाही?
जर तुमच्याकडे पैशांची कमतरता असेल तर तुम्ही मला सांगू शकला असता. तुम्हाला सरकारी रुग्णालयात नेण्याची काय गरज होती? तिथे योग्य तितके योग्य उपचार होत नाहीत. राजन खिशात हात घालत असताना जानकीजींनी त्याला थांबवले आणि म्हणाल्या, राजन, मला खाजगी रुग्णालयाची काही गरज नाही. तसेही अमन आणि आरती माझी खूप चांगली काळजी घेत आहेत. मी खासगी हॉस्पिटलमध्ये गेले नाही तरी मी या दोघांनी घेतलेल्या काळजीने ठीक होईन. हे ऐकून राजनने नाराजीने तोंड फिरवले. राजन म्हणाला, जर मला हवे असेल तर मी शहरातील सर्वोत्तम डॉक्टरांना फोन करू शकतो. पण जर मी डॉक्टरांना अशा प्रकारे यांच्या घरी बोलावले तर तो माझाच अपमान होईल. राजन स्वतःशीच बोलू लागला आणि राजनने लगेच आपला मोबाईल काढला आणि एका प्रसिद्ध डॉक्टरला फोन करायला सुरुवात केली. त्याने मोठ्या डॉक्टरांना फोनवर त्याच्या आईच्या प्रकृतीबद्दल सांगितले आणि मग कॉल डिस्कनेक्ट करताच राजन म्हणाला, डॉक्टरांनी तुला नारळ पाणी आणि बकरीचे दूध प्यावे असे सांगितले आहे. असे म्हणत त्याने खिशातून 5000 रुपये काढले आणि आईच्या हातावर ठेवले. राजन म्हणाला, हे पैसे ठेव आई तुझ्याजवळ, स्वतःसाठी नारळ पाणी आणि बकरीचे दूध ऑर्डर करा. या दरम्यान आरती स्वयंपाकघरातून ताज्या फळांचा रस घेऊन आली आणि राजन आणि त्याच्या पत्नीस रस दिला. दोघांनी एकमेकांकडे पाहिले, चेहरे बनवले आणि फळांच्या रसाला स्पर्शन करता म्हणाले, नाही, आम्हाला रस प्यायचा नाही. आता आम्ही निघतो. उशीर होत आहे. आमची संध्याकाळची ट्रेन आहे. रजनी उभी राहून म्हणाली, आई, स्वतःची काळजी घ्या. आणि राजनसोबत दाराकडे जाताना तिने सुटकेचा निश्वास सोडला. त्यानंतर दोघांपैकी कोणीही त्यांच्या आईच्या तब्येतीची माहिती घेण्यासाठी अमनच्या घरी फोन केला नाही. जानकीजींना त्यांच्या मोठ्या मुलाच्या आणि सुनेची उदासीनता पाहून वाईट वाटले, तर अमन आणि आरतीच्या सेवेमुळे त्यांच्या मनाला दिलासा मिळाला. रजनी कधीही अमन आणि आरतीला अपमानित करण्याची एकही संधी सोडत नसे. अमन आणि आरतीला जेव्हा जेव्हा त्यांच्या आलिशान घरात जायची वेळ यायची, तेव्हा रजनीची नजर त्यांच्या साध्या कपड्यांवर जायची. ती सोफ्यावर पसरलेली महागडी बेडशीट सरळ करायची. जणू काही ते दोघे त्यावर बसले तर ती बेडशीट घाणेरडी होईल. रजनी आरतीला नेहमी म्हणायची, आरती, कधीकधी चांगले कपडे देखील घालावेत. तू नेहमीच या स्वस्त साड्या घालतेस. ती अनेकदा तिला टोमणे मारायची आणि मग म्हणायची की माझ्याकडे खूप सारे कपडे आणि सूट पडलेले आहे, जे मी फक्त एकदा किंवा दोनदा घातले असतील. मी यापेक्षा जास्त वेळा कपडे वापरत नाही. तुला हवे असेल तर तू माझे जुने कपडे घेऊ शकतेस आणि त्यात असे काही कपडे आहेत जे तू कधी पाहिलेही नसतील. हे ऐकून अमनला खूप राग यायचा. तर आरती रजनीला हसून उत्तर द्यायची, म्हणायची, की रजनीताई, देवाने आपल्याला जे काही दिले आहे ते आमच्यासाठी पुरेसे आहे. आरती खूप साधी आणि समजूतदार होती. राजन आणि रजनीचा समाजात आणि नातेवाईकांमध्येही प्रभाव होता. प्रत्येकजण त्यांच्या श्रीमंतीची प्रशंसा करायचे. त्याची बहीण अंजली ही देखील श्रीमंत भावावर खूप प्रेम करत होती. तिला असे वाटायचे की राजनमुळेच तिच्या सासरच्या घरात तिचा आदर आहे. लवकरच तो क्षण आला जेव्हा नात्याची खरी परीक्षा होणार होती. एके दिवशी अंजूच्या मुलीचे लग्न निश्चित झाले. अंजू आणि तिचा नवरा स्वतः एक भव्य लग्नाची पत्रिका घेऊन राजनच्या घरी पोहोचले. ते तासनतास गप्पा मारत बसले, चहानाश्ता केला आणि मोठ्या भावाला आणि वहिनीला लग्नासाठी आमंत्रित केले. आणि धाकटा भाऊ अमनच्या घरी लग्नाची पत्रिका एका नोकराद्वारे पाठवण्यात आली. अंजूने तिच्या आई जानकीजींना फोन करून असे म्हटले की, आई, तुला माझ्या मुलीच्या लग्नाला यावेच लागेल. पण तिच्या धाकट्या भावाची आणि आरती वहिनीची चौकशी सुद्धा केली नाही. लग्नाचा दिवस जवळ येऊ लागला. जानकीजींना तिच्या धाकट्या मुलाच्या परिस्थितीबद्दल विचार करून जानकीजींचे मन अस्वस्थ होत होते. एके दिवशी आई राजनला म्हणाली, बेटा राजन, अंजूच्या घरी आहेरात जास्त पैसे देऊ नकोस. आहेरात असे काहीतरी दे की तुझा धाकटा भाऊ अमनही तुझ्याशी स्पर्धा करू शकेल, त्यालाही समाजात आदर मिळेल. आईकडून असे म्हणणे ऐकून राजन आणि रजनी दोघेही हसले. रजनी म्हणाली, आई, अंजूताईच्या घरी आम्ही आमच्या दर्जानुसार आहेर देऊ. अमनची तुलना आमच्याशी कशी करता येईल? आम्ही आमच्याकडून पूर्ण 1 लाख रुपयांचा आहेर देणार आहे. त्यात एकही पैसा कमी नाही. शेवटी समाजात आमचाही आदर आणि दर्जा आहे. राजनही त्याच्या पत्नीशी सहमत झाला. जणू तो अशी संधी शोधत होता जिथे तो उघडपणे आपली संपत्ती दाखवू शकेल. आईचे मन नाराज झाले. इथे अमनही काळजीत होता. त्याला त्याच्या भाचीच्या लग्नातही भरपूर खर्च करायचा होता. पण ऑटो चालवून दिवसाला काहीशे रुपये कमावणारा माणूस 1 लाख रुपयांचे फक्त स्वप्न पाहू शकतो. आरतीने तिच्या पतीचा चिंताग्रस्त चेहरा पाहिल्यावर अमनचा हात धरला आणि म्हणाली, तुम्ही काळजी का करता? नाती कधीही पैशाने नाही, तर प्रेमाने आणि आशीर्वादाने जपली जातात. आपण आपल्या परीने जे काही देऊ ते मनापासून देऊ. तरीही तिच्या पतीची काळजी पाहून तिने धाडस केले आणि म्हणाली, माझे एकदा ऐका. माझ्या आईने मला दिलेल्या 2 सोन्याच्या बांगड्या आहेत. आपण त्या विकूयात. अमनने या गोष्टीस आरतीला साफ नकार दिला आणि म्हणाला, नाही आरती, मी तुझे दागिने कधीही विकणार नाही. मी माझ्या मित्राकडून काही उधार घेण्याचा प्रयत्न करेन. पण अमनचा तो प्रयत्न ही अयशस्वी झाला. अमनच्या मित्रानेही त्याच्या असहायतेचे कारण देत नकार दिला. लग्नाच्या एक दिवस आधी जेव्हा अमन आणि आरती काही कामासाठी राजनच्या घरी गेले, तेव्हा रजनी विषारी शब्दात म्हणाली, अमन, तू आणि आरती लग्नाला जाऊ नये असे आम्हाला वाटते. तुमचे साधे कपडे आणि तुमचा आहेर पाहून लोक काय म्हणतील? तू तुझ्या बहिणीचा तिच्या सासरच्या घरात विनाकारण अपमान करशील. हे ऐकून अमनचे मन दुःखी झाले. त्याला असे वाटले की कोणीतरी त्याच्या स्वाभिमानावर जोरदार हल्ला केला आहे. त्याला उत्तर द्यायचे होते, पण लहान असण्याच्या प्रतिष्ठेने त्याला थांबवले. वहिनीच्या बोलण्याने तो दुखावला गेला. पण तरीही जड अंतःकरणाने दोघांनीही लग्नाला जाण्याचा निर्णय घेतला. दुसऱ्या दिवशी अमन त्याच्या आई आणि पत्नीसह त्याच्या जुन्या ऑटोमध्ये बसून बहिणीच्या घरी म्हणजेच लग्नस्थळी पोहोचला. तेवढ्यात मागून एक चमकदार नवीन आलिशान कार हॉर्न वाजवत थांबली. राजन मोठ्या थाटामाटात गाडीतून उतरला, जी त्याने त्या दिवशी शोरूममधून 80 लाखांना खरेदी केली होती. संपूर्ण लग्न राजन आणि रजनीवरच अवलंबून होते. सर्वांसमोर राजनने त्याच्या बहिणीच्या हातात 1 लाख रुपयांचा जाड लिफाफा ठेवला आणि त्याची संपत्ती दाखवली. दुसरीकडे अमनने लाजिरवाणे डोळे खाली केले आणि शांतपणे त्याच्या बहिणीच्या हातात 1100 रुपयांचा एक छोटा लिफाफा दिला. संपूर्ण समारंभात आईला असे वाटत होते की पैशाशिवाय नात्यांचे काही मूल्य नाही. काही जण राजनच्या व्यक्तिमत्वाचे कौतुक करत होते, तर काही जण रजनीच्या लाखो रुपयांच्या दागिन्यांचे आणि डिझायनर साडीचे कौतुक करत होते. अमन आणि आरती साध्या कपड्यात एका कोपऱ्यात उभे होते. लोक त्यांच्या समोरून असे जात होते जणू काही तिथेच नव्हते. अंजू आणि तिचा नवरा देखील औपचारिक म्हणून कसे आहात हे वगळता काहीही बोलत नव्हते. तर मोठा भाऊ राजन आणि वहिनी रजनी यांची अभिमानाने त्यांच्या मुलीची त्यांच्या मुलीच्या सासरच्यांना ओळख करून देत होते. जानकीजींचे मन हे सर्व पाहून तिच्या धाकट्या मुलाच्या या अपमानाने रडत होते. ती शांतपणे देवाकडे त्याच्या प्रगतीसाठी प्रार्थना करत होती. आता लग्न समारंभ संपत आला होता. मुलीच्या सासरी जाण्याची वेळ आली आणि जड अंतःकरणाने अंजूने तिच्या मुलीला निरोप दिला. वधूचा भाऊ म्हणजेच अंजूचा मुलगाही तिच्या सोबत विधीनुसार गेला होता. ती गेल्यानंतर जवळजवळ सर्व पाहुणे निघून गेले होते. आरती आणि राजनचे कुटुंब अंजू आणि तिच्या पतीसोबत होते. तंबू मालकांना त्यांचे सामान बांधण्याची घाई होती. या घाईत एक कामगार घसरला आणि एक जड लोखंडी खांब थेट अंजूचा पती राजेशच्या डोक्यावर पडला. क्षणभर शांतता पसरली. पुढच्याच क्षणी अंजूचा नवरा राजेशचे डोके रक्ताने माखले आणि तो जमिनीवर पडला. अंजू जोरजोरात ओरडू लागली, कोणीतरी लवकर इकडे या, मदत करा, यांना लवकरात लवकर रुग्णालयात घेऊन जा. अंजूची नजर प्रथम तिच्या श्रीमंत भाऊ राजनवर पडली. अंजू त्याला म्हणाली, राजन, लवकर तुझी गाडी बाहेर काढ. बघ यांच्या डोक्यातून किती रक्त वाहत आहे. राजन त्याच्या जागेवरून किंचित हलला, पण त्याच्या आलिशान गाडीकडे जाण्यापूर्वीच त्याची पावले थांबली. त्याच्या डोळ्यासमोर एका बाजूला रक्ताने माखलेला त्याचा मेहुणा होता आणि दुसऱ्या बाजूला त्याच्या अगदी नवीन निष्कलंक कारच्या चमकदार सीट्स होत्या. क्षणभर त्याच्या मनात मानवता आणि भौतिकवाद यांच्यात संघर्ष सुरू झाला. तो मनात विचार करू लागला, रक्ताचे डाग, माझ्या नवीन कारच्या सीट्स खराब होतील. हे डाग सहजासहजी जात नाही. हे सर्व त्याच्या मनात सुरू होते. तो त्याच्या जागेवरून हलला नाही. त्याला फक्त त्याच्या अगदी नवीन कारची काळजी होती. अमन, आरती आणि जानकीजी त्याच्या वागण्याने आश्चर्यचकित झाले. त्याच वेळी जानकीजी म्हणाल्या, राजन बेटा, तू काय पाहतोयस? जा गाडी लवकर आण. राजन एका विचित्र तर्काने म्हणाला, मी आजच शोरूममधून गाडी आणली आहे. तिची किंमत 80 लाख आहे. ती रक्ताने माखली जाईल. हे ऐकून अंजू आणि जानकीजी आश्चर्यचकित झाले. ज्या भावाचा अंजूला इतका अभिमान होता ते पाहून ते थक्क झाले. तेवढ्यात मागून रिक्षाचा आवाज आला. अमन त्याच्या रिक्षासह तिथे पोहोचला होता. त्याने एक क्षणही वाया घालवला नाही. तंबूतील लोकांच्या मदतीने त्याने त्याच्या मेहुण्याला रिक्षामध्ये बसवले आणि पटकन हॉस्पिटलकडे धाव घेतली. अंजूचा चेहरा फिकट पडला होता आणि आरती त्यांच्या डोक्यावरची पट्टी हाताळत राजेशला सतत प्रोत्साहन देत होती. कसा तरी अमन त्याच्या जखमी मेहुण्याला घेऊन संपूर्ण वाहतूक कोंडीतून रुग्णालयात पोहोचला. ते आत पोहोचताच कंपाऊंडरने ताबडतोब स्ट्रेचर मागवला आणि राजेशला आपत्कालीन कक्षात नेण्यात आले. थोड्या वेळाने डॉक्टर गंभीर स्वरात म्हणाले की खूप रक्त वाहून गेले आहे. तुम्हाला ताबडतोब AB positive रक्ताची व्यवस्था करावी लागेल, अन्यथा परिस्थिती आणखी बिकट होऊ शकते. अमनच्या कपाळावर काळजीच्या रेषा अधिक गडद झाल्या. थोड्या वेळाने चमकदार गाडी हॉस्पिटलच्या गेटवर थांबली. हॉर्न वाजवत राजन आणि रजनी खाली उतरले आणि जलद पावलांनी आत गेले. जानकीजी देखील त्यांच्यासोबत होत्या. सर्वांच्या चेहऱ्यावर कृत्रिम आश्चर्य आणि काळजीचे मिश्र भाव होते. राजन मोठ्याने म्हणाला, राजेश दाजी कुठे आहे? तुम्हाला काही हवे आहे का? डॉक्टर जवळ आले आणि म्हणाले की त्यांना AB positive रक्ताची गरज आहे आणि तेही लगेच. हे ऐकून अंजू लगेच म्हणाली, राजन, तुझा रक्तगट AB positive आहे ना? काही क्षणांसाठी सर्वांच्या नजरा राजनवर खेळल्या. तो थोडा वेळ थांबला, जणू तो त्याच्या मनात निमित्त शोधत होता. मग रजनी त्याला लगेचच थांबवून म्हणाली, अंजूताई, तुम्हाला तर माहीतच आहे की गेल्या काही महिन्यांपासून तुमच्या भावाची तब्येत ठीक नाही. जर त्यांनी यावेळी रक्तदान केले तर ते त्यांच्यासाठी धोकादायक ठरू शकते. राजननेही यावर किंचित मान हलवली आणि म्हणाला, हो हो, डॉक्टरांनी मनाई केली होती. जोखीम घेणे योग्य नाही. रुग्णालयातील वातावरण काही सेकंदांसाठी थांबले. अंजूच्या डोळ्यात वेदना आणि निराशा स्पष्टपणे दिसत होती. मग आरती पुढे आली आणि म्हणाली, अंजू ताई, माझा रक्तगट AB positive आहे. मी राजेशजींसाठी रक्तदान करेन. मला आरोग्याशी संबंधित कोणताही त्रास नाही. डॉक्टरांनी तातडीने आरतीची तपासणी केली आणि काही वेळातच राजेशच्या शरीरात रक्त चढवण्यास सुरुवात केली. काही वेळाने डॉक्टरांनी समाधानी स्वरात म्हटले, आता धोका टळला आहे. ते काही वेळातच शुद्धीवर येतील. संपूर्ण कुटुंबाने सुटकेचा निश्वास सोडला. पण दरम्यान सर्वांना उघड झालेल्या सत्याने नात्यांचे तराजू उलटे केले. भाऊ असूनही राजन मागे हटला, तर अमन आणि आरती पुढे आले आणि प्रत्यक्षात जवळीकतेचे उदाहरण देणारे काम केले आणि सर्वजण अमनने दाखवलेल्या धाडसाचे कौतुक करत होते. आता अंजूच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते, पण हे अश्रू दुःखाचे नव्हते, तर पश्चात्तापाचे होते. तिने तिच्या धाकट्या भावाचा हात धरला आणि म्हणाली, मला माफ कर अमन. आज तुम्ही दोघांनीही मला दाखवून दिले आहे की माणूस मनाने श्रीमंत असतो, पैशाने नाही. ज्या श्रीमंत भावाचा मला पूर्वीपासून अभिमान होता, त्याने आज माझ्या नवऱ्याला वाचवण्यास नकार दिला आणि तू माझ्या नवऱ्याला नवीन जीवन दिले आहेस. शुद्धीवर आल्यानंतर अंजूच्या नवऱ्यालाही त्याच्या स्वतःच्या वागण्यावर खूप अपराधी वाटले. त्याने हात जोडून अमनची माफी मागितली आणि मनापासून त्याचे आभार मानले. आज अंजू आणि राजेशला कळले की खरे शुभ चिन्ह म्हणजे नात्यातील प्रेम आणि जवळीक, जे त्यांना संपत्तीच्या चमकात दिसत नव्हते. थोड्या वेळाने राजन एका सुपरमार्केट बॅगमध्ये महागडे फळे आणि ज्यूसच्या बाटल्या घेऊन आपत्कालीन वॉर्डमध्ये प्रवेश केला. त्याच्या चेहऱ्यावर बनावट काळजी आणि ओठांवर हलके हास्य होते. तो अंजूजवळ पोहोचला आणि मोठ्याने म्हणाला, हे बघ अंजू, मी मेहुण्यांसाठी ताजे ज्यूस आणले आहे. डॉक्टरांनी नक्कीच म्हटले असेल की तो कमकुवत झाला असावा, म्हणूनच हे फळे त्यांच्यासाठी आवश्यक आहे. अंजूने त्याच्याकडे पाहिले, पण तिच्या चेहऱ्यावर प्रेम नव्हते. ती काही क्षण गप्प राहिली. नंतर शांत स्वरात म्हणाली, राजन भाऊ, 5 मिनिटांपूर्वी जेव्हा त्यांचे प्राण वाचवण्यासाठी तुझ्या रक्ताची गरज होती, तेव्हा तू मागे हटलास आणि आता तू असे नाटक करत आहेस. माझ्या नवऱ्याचे डोके फुटले होते, तो शेवटचा श्वास घेत होता आणि तुला तुझ्या महागड्या गाडीची काळजी होती.
माझ्या नवऱ्याच्या रक्ताने तुझी गाडी घाण होईल असे सांगण्यापूर्वी तू क्षणभरही विचार केला नाहीस. कमजोरी हळूहळू बरी होईल, पण तुटलेला विश्वास, तू तो परत कसा आणशील? आता राजनच्या चेहऱ्यावर काही काळापूर्वी दिसणारा आत्मविश्वास नव्हता. तो उत्तर शोधत असल्यासारखा गप्प बसला. आतापर्यंत शांतपणे सर्व काही पाहणाऱ्या जानकीजी आता तिचा राग दाबू शकल्या नाही. आई म्हणाल्या, राजन, आता नाटक करणे थांबव. नाती त्या धाग्यांसारखी असतात, एकदा तुटली की पुन्हा जोडली जात नाही. आणि जर तू ती दुरुस्त करण्याचा प्रयत्न केलास तर ती गाठ बनते. तुम्ही आयुष्यात खूप यश मिळवले असेल, पण जेव्हा आयुष्याने तुमची खऱ्या परीक्षेत परीक्षा घेतली तेव्हा तुम्ही अपयशी ठरलात. राजन बेटा, गरजेच्या वेळी जर तुम्ही तुमच्या लोकांना मदत करू शकत नसाल तर तुमच्या इतक्या संपत्ती आणि प्रसिद्धीचा काय उपयोग आहे? हॉस्पिटलमधील वातावरण गंभीर झाले. रजनी, जी सहसा प्रत्येक गोष्टीबद्दल मोठ्याने बोलायची, यावेळी ती गप्प होती. तिचे डोळे जमिनीवर होते आणि तिचा चेहरा फिकट पडला होता. दोघेही त्यांच्या चमकदार गाडीत बसल्यानंतर निराश मनाने काहीही न बोलता त्यांच्या घरी परतले. तर मित्रांनो, आपल्याला ही कथा कशी वाटली मला नक्की सांगा. आणि ही सत्य परिस्थितीवर आधारित कथा आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब चॅनेल नक्की करा. श्री Swami samarth.